Sri Swami Samarth. मित्रांनो, उद्या आहे 30 एप्रिल आणि उद्या आहे अक्षय तृतीया. तर मित्रांनो, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानलेला आहे. तर मित्रांनो, या शुभ मुहूर्तावर मित्रांनो शुभ कोणतेही कार्य केले तर खूप छान योग आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा करण्यासाठीही काल उद्याचा दिवस खूप छान आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या दिवशी आपल्याला पितरांचीही सेवा करायची आहे. पितरांच्या सेवेसाठी हा दिवस खूप शुभ मानलेला आहे. मैत्रिणी, या दिवशी आपल्याला पितरांच्या सेवेसाठी पितृस्तुती वाचायची आहे. त्याचबरोबर होम हवन तर्पण, त्याचबरोबर जे आपण पितरांच्या सेवेसाठी दान पुण्य करणार आहोत ते करायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणी, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याचबरोबर मित्रांनो, कवड्यांची सेवा, म्हणजे 7 कवड्या असतात त्या आपल्याला कोणत्याही केंद्रामध्ये भेटतील. तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचबरोबर स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ह्या कवड्यांची सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, तर त्या कवड्या आपण केंद्रातून आणायच्या आहेत आणि आपल्याला त्या पांढऱ्या कलरच्या असतात तर त्या हळदीचं लेपन त्याला करून पिवळ्या करायच्या आहेत आणि तांदूळ हे पिवळे करून एका वाटीमध्ये ठेवून त्यावरती आपल्याला ह्या कवड्या ठेवून त्या कवड्यांची पूजा करायची आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर मित्रांनो, त्यासाठीही उद्याचा योग खूप छान आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला उद्या अक्षय, अक्षय म्हणजे काय तर कायम टिकणार. तर आपण ज्या सेवा करतो तर त्या आपल्यासोबत कायम टिकणार आहेत आणि त्याचा आपल्याला फळही कायम मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नक्कीच तुम्ही या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जी पितरांच्या सेवेसाठी होमहवन आणि तर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे आपण छोटंसं ते हे आणायचं, केळी कळस म्हणतात त्याला, ते करून त्यावरती आपल्याला पितरांच्या सेवेसाठी तर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला अक्षय तृतीयाची पूजा करायची आहे आणि अक्षय तृतीयाचा दिवस साजरा करायचा आहे. Sri Swami Samarth. जय जय Swami Samarth.